श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे महिन्याचा किराणा भरायला. तर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे टिप्स की मी काय काय फॉलो करते किराणा भरायच्या अगोदर, काय नोट डाऊन करते आणि कसं मी शॉपिंग करते. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हा बघा, चिमू पण रेडी आहे. से बाय.
जेव्हा पण मी महिन्याचा किराणा भरते, अगोदर मी लिस्ट करते की कोणती कोणती वस्तू आपल्याला घ्यायची आहे. कधी कधी काय होतं, आपण एक्स्ट्राच्या वस्तू जे घेतो ना ते टाळतो आणि आपल्या बजेटमध्ये मॅनेज होतो सर्व. त्यामुळे मी काय करते, सर्व वस्तू बघून घेते आणि जे गरज आहे ते मी सर्व लिस्ट लिहून घेते. आता हा बघा, चिमू पण मधीत येईल, त्याला पण असतं मम्मा मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे. तर बघा कसं तुम्हाला हाय करतोय.
असं टाक.
आता आम्ही गाडीतून निघालोय, पोचल्यावर आपण भेटूया.
बघू शकता, फायनली आम्ही पोहोचलो नेस्टो हायपर मार्केटला.
हे झाले. Chimu, remove hand back side go.
बघू शकता तुम्ही चिन्मय कसं पुढे पुढे पळतोय. त्याला खूप असतं एक्साइटमेंट जेव्हा शॉपिंग असते. बघा, त्याची तो वेगळी ट्रॉली घेतो की मम्मा माझं सामान मी माझ्या ट्रॉलीमध्ये टाकणार. माझ्या ट्रॉलीमध्ये तो मला टाकूनच देत नाही की मम्मा तू परत काढून ठेवशील. आता तुम्ही बघू शकता किती छान छान परफ्युम्स आहेत इकडे, पावडर, सोप, हे सर्व जे आहेत ते ऑफरवाले आहेत, म्हणजे 2चे 3चे असे पॅक असतात. तर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर येतो बिस्किटचं सेक्शन, जे चिन्मयचं खूप फेवरेट आहे, पण मला आपल्या इकडचीच बिस्किट आवडतात, like Parle-G, Krackjack, Hide and Seek.
तर घेतला तर आम्ही आपल्या इकडचंच घेतो, जे मला पहिल्यापासून सवय आहे खायची. आता तुम्ही बघू शकता चिन्मयनी पटकन असं हायड अँड सीक बिस्किट घेतलं आणि असं पळाला, त्याला वाटलं मम्मा आता काढून ठेवेल. त्यानंतर बघू शकता हे आईस, आपण जे ड्राय आईस ठेवतो ना त्याचे बॉक्सेस आहेत वरती. त्यानंतर असे प्लास्टिकचे कंटेनर म्हणा, छान छान असे प्लेट्सवाले विथ झाकण असतं त्याला, म्हणजे आपण लहान पोरांसाठी काय स्नॅक्स घेऊन जायचं असलं बाहेर तर त्याच्यात आपण घेऊन जाऊ शकतो. आणि प्लास्टिकचे ग्लासेस जर आपण समजा कुठे पार्कमध्ये वगैरे गेलो, हे बघा जग पण किती छान आहेत. आता येतो भांड्यांचा सेक्शन. स्टीलची भांडी किती छान मस्त मस्त आहेत.
त्यानंतर ऑइलचं सेक्शन बघू शकता, कोकोनट ऑइल, परत आपलं सनफ्लावर, रिफाईंड, ऑलिव्ह ऑइल, परत मक्याचं वेगळं वेगळं ऑइल भेटतं इथे. ऑइल्समध्ये पण खूप व्हेरायटीज असतात. आणि घीचं सेक्शन बघा. त्यानंतर पीठ, आपलं चपातीचं पीठ, त्याचे पण 5 kg 10 kg असे असतात. त्यानंतर rice, Ponni rice, US style rice, परत long grain rice, basmati rice, Sona Masoori rice, dosa, idli dosa rice, खूप सारे राईसमध्ये पण तुम्ही बघू शकता खूप व्हेरायटीज आहेत. त्यानंतर मीठ मसाले त्याचं सेक्शन आहे. त्यानंतर आपलं डाल, कडधान्य, चणे, राजमा बघू शकता तुम्ही. त्यानंतर आमचा फेवरेट सेक्शन असतो व्हेजिटेबल्स अँड फ्रूट्स, ते तर आपल्याला रोजच लागतं. आता बघू शकता तुम्ही इथे किती छान छान फ्रेश व्हेजिटेबल्स भेटतात. हे आहे चीजचं सेक्शन. इकडे तुम्ही पाव किलो म्हणा, अर्धा किलो, 1 किलो, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही किलोच्या हिशोबाने घेऊ शकता. आणि हे बघा, हे ना ऑलिव्हचे लोणचे आहेत, सर्व पिकल्स आहेत ऑलिव्हचे, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज इकडे असे म्हणजे छान लागतात, हे सॉल्टी असतात. आणि आपण असं जे पाहिजे ते किलोच्या हिशोबाने घेऊ शकतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता ॲपल्समध्येच बघा किती व्हेरायटीज आहेत.
आता ड्रायफ्रूटच्या सेक्शननंतर इकडे असं बेकरीचा सेक्शन असतो, बघू शकता किती छान. आणि टोस्ट, खारी आपल्या इकडे असं थोडं थोडं असे छोटे छोटे भेटतात, आवडतं मला हे. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत असाल, चिन्मयला हे जे स्प्रेड चीज असतं त्याला ते सँडविचसोबत खूप आवडतं. तर ते इकडे पूर्ण आहेत, खूप व्हेरायटीज आहेत ह्याच्यामध्ये पण. त्यानंतर दूध, दही, ताक ह्याचं पूर्ण सेक्शन आहे. इकडे लबान म्हणतात, लबान म्हणजे आपल्या इकडची जी ताक छास म्हणतात तेच असतं. आता आम्ही चाललो घरी. चिमू बघा चॉकलेट खाता खाता निघाला बाहेर, त्याचं काही ना काही हातात असतोच.
आमची शॉपिंग झाली, आता आम्ही चाललो घरी.
Bye bye Nesto.
असं नाही का तिकडे मागे मागे हा आणि ते लाईट बंद करायला लागतं, त्याच्यामुळे ना माहीत पडत.
काय असं
हा तुला लाईट मला माहीत पडलं त्यांना.
मी दहीचं काढत होती तेव्हा तो पाठवून आला मला, मी बघितलं नव्हतं त्याला.
अलाउड नाही करत.
आम्ही पोहोचलो, आता आम्ही घरी जाणार. ये.
आता मी घरी पोहोचली, ग्रॉसरी सर्व अरेंज करायचे. तर अशी माझी आजची ग्रॉसरीची शॉपिंग झाली. तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.